नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत नमो शेतकरी योजनेअंतर्गत आपल्या गावातील किती शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे, याची लाभार्थी यादी कशी डाउनलोड करायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही या व्हिडिओचा एकही पार्ट मिस करू नका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चला मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची लाभार्थी यादी गावनिहाय कशी पाहायची याची सविस्तर माहिती घ्यायला आपण सुरुवात करू.
तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये राबवली जाणारी ही नवी योजना पी एम किसानच्या धर्तीवर राबवली जाणार आहे. तर जे शेतकरी पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर आपण आपल्या गावची यादी पाहण्यासाठी गुगलवर टाईप करायचं आहे W W W dot P M Kisan dot in आणि या वेबसाईटवर आल्यानंतर फार्मर्स कॉर्नर आप दिसेल आपल्याला इथे आणि इथे आल्यानंतर आपल्याला बेनिफिशियरी लिस्ट सहाव्या क्रमांकाचा ऑप्शन दिसतंय, तिथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. तर इथे आपण आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपलं राज्य आहे महाराष्ट्र, तर मी महाराष्ट्र सिलेक्ट करून घेतो. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर आपला जिल्हा आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथे आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तालुका सिलेक्ट करून झाल्यानंतर आपल्याला इथे आपला ब्लॉक जो आहे तो इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ब्लॉक सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपला गाव सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला गेट रिपोर्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्या संपूर्ण गावाची यादी इथे दिसते. तर आपण या यादीमध्ये आपलं नाव चेक करायचं आहे, आपलं नाव आहे की नाही. तर अधिक माहिती पाहण्यासाठी आपण इथे बघू शकता की इथे एक दोन तीन चार असे बटन्स आहेत. तर हे पेज आहेत, यावर देखील सर्व शेतकऱ्यांची माहिती आहे. तर खालील पेजवर आपण क्लिक करून आपलं नाव पाहू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.